उन्हाळा चालू आहे, बाजारात छान मस्त कच्च्या कैऱ्या विकायला असतात. छान अशी कच्ची कैरी आणायची आणि त्यापासून आपण आज ही वेगळ्या पद्धतीने मस्त रेसिपी बनवणार आहोत. कच्च्या कैरीपासून आपण नेहमीच वेगवेगळ्या रेसिपी बनवतो आणि कच्ची कैरी कोणाला आवडत नाही असं होणारच नाही. चला तर मग आता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आपण कच्ची कैरी घेतलेली आहेत. सीजनेबल फ्रूट आहे, उन्हाळा चालू आहे, कुठेही बाजारात तुम्हाला ही कैरी मिळेल. छान अशी कच्ची कैरी बघून आणायची, स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर तिची वरची साल पूर्णपणे काढून घ्यायची. आपण ज्या पद्धतीने बटाट्याची साल काढतो तशीच कैरीची सुद्धा साल आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याचे छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने चाकूने कापून घ्यायचे आणि आपल्याला याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. कैरी ही पिकलेली नको, थोडी कच्चीच पाहिजे, म्हणजे ठेचायला अगदी पटकन ठेचली जाते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. संपूर्ण कैरीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता पुढील रेसिपी बघूया. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवला, त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, तो 1 वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे. त्यानंतर 8-9 मिरची घ्यायची, तीही यात टाकून घ्यायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. जोपर्यंत शेंगदाणे लाल होत नाही तोपर्यंत फ्राय करायचे. त्यानंतर आता आपण एक खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात कोथिंबीर घ्यायची आणि आपण जे फ्राय करून घेतलेलं मटेरियल होतं ते सगळं यामध्ये टाकून घेणार आहोत. सगळं टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित ठेचून घ्यायचे आहे. छान असे बारीक ठेचून घ्यायचे. हे बघा, छान मस्त बारीक ठेचून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला आपण जे कैरीचे काप केलेले होते ते यामध्ये टाकून आपल्याला ठेचून घ्यायचे आहे. आपण ज्या पद्धतीने ठेचा बनवतो त्याच पद्धतीने सगळं करायचं आहे, फक्त कैरी एक्स्ट्रा ॲड करायची आहे. छान ठेचून घेतल्यानंतर बघू शकता मस्त असा आपला कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि कडकडीत असं एक मोठा चमचा तेल गरम करायचं. मीठ एकजीव केल्यानंतर कडकडीत गरम केलेले तेल यामध्ये टाकून घ्यायचे आणि पटकन एकजीव करून घ्यायचे, म्हणजे मीठ संपूर्ण ठेच्यामध्ये एकजीव होऊन जाते. बघू शकता अगदी मस्त आपला कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे खायला अगदी मस्त लागतो. जर तुम्हाला आजची ही कच्च्या कैरीपासून बनवलेली रेसिपी आवडली तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.